जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
बऱ्याच दिवसापासून कालावधीपासून ही यात्रा चालू आलेली आहे आणि या उत्सवामध्ये वर्षानुवर्ष असं म्हणजे सर्व एकत्रित येऊन आणि कार्यक्रम साजरा करतात. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे तर सगळ्यात जादा बाहेरगावचे लोक जादा येतात. दुसरी गोष्ट, हा नवसाला पावणारा देव आहे आमचा. याला वारंवार दरवर्षी आम्ही पूजन वगैरे करून आणि हा डिसेंबरमध्ये उत्सव असतो. डिसेंबरमध्ये उत्सव असल्यानंतर सर्वांना ते न आमंत्रित करता सर्वजण बाहेरचे जेवढे आहे पाहुणे असले किंवा हौशे नवशे गवशे म्हणतात त्यात म्हणजे सर्वचे सर्व येतात. आणि यात्रा आम्ही दरवर्षी न जाती भेदभाव न करता सर्वजण आम्ही यात्रा साजरी करतो.
आता परंतु या मंदिराच्या परिसरामध्ये देवाचं नामोल्लेख नाही आहे. देवाचं नाव काय या दर्ग्याचं?
मोठे बाबा, मोठे बाबा, मोठे बाबा.
म्हणजे या ठिकाणी सर्व धर्माचे लोक येतात, हिंदू मुस्लिम.
हो, सर्व सर्व.
म्हणजे याची संदल बिंदल केव्हा निघते?
संदल बुधवार आदल्या दिवशी, ज्या दिवशी यात्रा दुसऱ्या दिवशी समजा यात्रा असेल तर आदल्या दिवशी संदल निघतो. आणि संदल जर निघतो म्हणजे आम्ही पूर्ण बाबाचं पूजन वगैरे करून संध्याकाळी रात्री बारापर्यंत चादर वगैरे टाकून आणि मग
आणि या ठिकाणी असं निदर्शनास आलं आहे, ते मुस्लिम असून आणि इथं हिंदू धर्मीय जास्त दिसतात, याचं काय कारण आहे?
आम्ही तो सर्व सर्व धर्म एक अ, समभावना हा नियम पाळतो की कुठलाही बाहेरचा मुस्लिम असो, कोणत्याही समाजाचा असो, तर ह्या ज्यावेळेस आम्ही ही यात्रा साजरी करतो त्याच्यामध्ये आम्ही कुठलाही भेदभाव पाळत नाही. सर्व धर्मीय मिळून आम्ही ही यात्रा साजरी करतो. संपूर्ण त्याच्यात गावाचा सहभाग असतो. आणि ज्याप्रमाणे आपल्या देशामध्ये दिवाळी या सणाला महत्त्व दिलं जातं, तसंच आमच्या ह्या पंचकृषीमध्ये आमची जी मोठ्या बाबाची यात्रा आहे, तर ह्या यात्रेला आम्ही लोक दिवाळीपेक्षा जास्त महत्त्व देतो.
जादा महत्त्व देतो आम्ही.
आणि आमचा जो काही उत्सव जो असेल हा तीन दिवसाचा, तर मार्गशीर्ष महिन्याचा जो पहिला गुरुवार असतो, तर त्या गुरुवारी आमची ही यात्रा असते. यात्रेच्या आदल्या दिवशी जो बुधवार असतो, तर त्या बुधवारी दहा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आमची संदल मिरवणूक होते. बाबाला चादर वगैरे चढवली जाते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून यात्रेला खरेच सुरुवात होते. यात्रेमध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात, धार्मिक कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, कुस्त्यांचे कार्यक्रम होतात. अशा दृष्टीने ही साधारणपणे टांगेचे ता बै बैलगाडा शर्यत होते.
शर्यत शर्यतीचे कार्यक्रम असतात, टांगा शर्यत.
अशा प्रकारे ही यात्रा आम्ही संपूर्ण एकजुटीनं आणि सर्व धा धर्म समभाव या दृष्टीनं साजरी करतो. आणि या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे म्हणजे नवस वगैरे जे असतील ते कुणाचे नवस नवस वगैरे फे फेडण्याचा कार्यक्रम इथं होतो. आणि बहुसंख्येने लोक इथं ह्या यात्रेला हजर होतात.
आपलं नाव काय?
माझं नाव अण्णासाहेब हंबीर गांगवे, मी सरपंच इथला.
नानासाहेब झिंजुर्डे,
कुठले तुम्ही?
Committee यात्रा कमिटीवर अध्यक्ष आहे.
committee member.
अरे बाबा, आपल्या गावात भाविक पाहायला ना, त्या भाविक आहे आपण भक्त आहे.
हा, बरोबर.
गच्च गच्च करून येऊ, म्हणजे फटाफट भक्ती करून नाही येऊ, आहे का नाही? हो, नमस्कार, राम राम बाई.
नमस्कार.
हे कसं आहे, जागा मानापानाची आहे.
मग मग
दारूचा अड्डा नाही, सट्ट्याची पिढी नाही.
नाही.
प्रथम तुम्ही शुभ कार्याला सुरुवात करतो आपण, ग- गणेशाचं नाव घेतो, तसंच त्याप्रमाणे देवाचं नाव घ्या.
बरोबर बरोबर.
दे देवाचे नाव, अहो
देवाचं नाव घ्या. हा,
घ्या घ्या घ्या.
देवाचे नाव खाण्यात असते का पिण्यात असतं?
Oh my God, this is my technology.
मला अजिबात समजत नाही.
या बाईला देवाचं नाव कळत नाही.
अरे तुला देवाचं नाव समजत नाही?
नाही.
अरे काय हा? बाई, तुम्ही भाकरला काय म्हणतात?
काकड म्हणते,
अहो छोटी हो, भाकरला काकर म्हणते, पाण्याला
भाकरला काकर म्हणते, पाण्याला
मानी म्हणते.
पाण्याला मानी म्हणते.
हा छोटी
लहान आहे बाबा ती, आहे का नाही? हा, म्हणजे भाकरला काकर,
हो
काकर.
पाण्याला माने, पण नवऱ्याला मावास भाऊ म्हणते का?
मानी. नाही नाही, नवरा समजतो.
हा, नवरा बरोबर समजतो.
अरे भाऊ इकडे भाऊ, हिला नवरा का समजतो?
हो, तो कांद्यांवरती फवारा चांगला मारतो ना, दिवसभर फवारा मारतो, संध्याकाळी वानाहून पडून राहतो.
अरे तसं नाही बाबा.
मी शिकवतो पाहिला तो.
हा, म्हातारे म्हातारे माणसांना ऐका नको.
हा हा हा, सर्व मुली मांजरीसारख्या सावध राहा.
हा सावध आहेत.
म्हणजे मांजर कधी सावध राहते, उंदीर केव्हा येणार, देवा केव्हा येणार, देवा झडप घ्या
हा,
हा पुढे बोला.
दर्शनाची. सगळ्या मुलींना हात जोडले, सर्व मुलींना हात जोडले,
जोडले
जोडले जोडले.
डोळे उघडे ठेवा.
उघडे
तुम्ही एक काम करा, मला डोळा मारा.
काय करा? ए, डोळा मारा.
माझ्या संख्येनं देवाकडे लक्ष असू द्या, आहे का नाही?
हा
माझ्या मागे मागे म्हणा, देवाजी देवा,
म्हणा. देवा देवा
वा, त्याला म्हणा भक्ती. देवा दे देवा
देवादी देवा
करते मी तुमची सेवा.
करते मी तुमची सेवा.
रात्रीचे वाजले पावणे बारा.
पावणे बारा. अरे पंधरा मिनिटं कमी का?
प- पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं राहू द्या.
पंधरा मिनिटं कमी का? हा.
पंधरा मिनिटात होत देवाची भक्ती.
काय असं का?
दोन मिनिटं मी लागते नाही भक्ती करायला.
बरं बरं, म्हणा म्हणा.
म्हणावं तुम्ही. रात्रीचे वाजले पावणे बारा.
रात्रीचे वाजले पावणे बारा.
माझ्या गोधडीची आम्हा
का रे
मला ओरिजिनल मारू राहिली बाई.
गोजरी म्हणजे हा माझ्या देवाच्या घ्या देवाच्या सारी उभा ज्ञानी मुक्त ज्ञानी हरी मुख्य म्हणा हरी मुख्य
घ्या देवाचं नाव शिकवा. देवाच्या नाव जनवरी देवील्या
म्हणा
पुण्याची गंगा गोल असुर संसार वेदरी
कोण करी
वेदरी
वेद शास्त्री बाहेर सडा ज्ञान जमनी वासाच्या खुना
बाहेर चला
पुन्हा पांडवा
वाक्य कराना पांडवा आज एकादशी चला जाऊ त्या पंढरी त्याचं भाग्य करू स्नान देवी
बोला पंढरीची
येऊ देवाचे दर्शन होते.
देवाचे दर्शन संत म्हणत होत तुळाची वाळवंटी तुका म्हणे पंढरपूर हेच संताचे माहेर.
वाळवंटी.
मामा म्हणे आम्ही पायरीचे दिले त्यावर संत हिरे म्हणा पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव
हार विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की गोपाल कृष्ण भगवान की बाबा की जय.
की जय, की जय.
मला घंटा फरक पडत नाही. तू मला
तुझ्या मायला अरे
ए, एका देवाचं नाव आहे का?
अरे हरिपाठाचे बोल की या शब्दाची किंमत करताय.
मला अजून बी घंटा फरक पडत नाही. एवढे लोक यांना मारून बी टाक.
त्या मायला तुझ्या आराम कर.
मी देवाचं नाव घेते.
अरे बायला सांगतोय घंटा वाजून देवाचं दर्शन घ्या म्हटलं. तू का माने घालू?
काय घालू त्या मायला तुझ्या काय घालू का रे? हा?
अ?
तुका म्हणे घालू काय?
अरे अरे यार, अर्थाचा गैर अर्थ भागवतो ते चिंता करू नका.
कसं काय काय घालू?
तू का म्हणे घालू? संत आले त्यांना आलिंगन घालू.
हा, लोटांगण.
आलिंगन म्हणून म्हणतो तू का म्हणे घालू संतांना आलिंगन.
दिसली रे बांगडी, वळू नको दिसली रे बांगडी, वळू नको पदर माझा, फाटली रे साडी.
वडू नको पदर माझा फाटली रे साडी. वडू नको पदर माझा फाटली रे साडी. धरू नको हात काना टिचली रे बांगडी, धरू नको हात काना टिचली रे बांगडी, वडू नको पदर माझा फाटली रे साडी, वडू नको पदर माझा फाटली रे साडी, वडू नको पदर माझा फाटली रे साडी.
सईमध्ये बापाचे नाव का तुम्ही लिहिता?
कर्म जाऊन झालंय, आता स्तुतीमध्ये जाऊन राहिले. आता तिच्या गळ्यामध्ये कवी काय म्हणतो आहे?
वर राम बोलला दशरथाची पित्याची सदा. राम बोलला दशरथाची पित्याची सदा. राम बोलला कौशल्या लोकांना. म्हणून बापाचे पुत्र आपण त्याची सदा.